नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे. इकडं भाजी शिजते, इकडं राईस आहे, ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. भांडे वगैरे घासायचेत. आज कपडे वगैरे धुवून घेतले आधीच आणि मग बाकीच्या कामाला लागले, कारण आज पोरी वगैरे शाळेत लवकर गेल्या ना, मग जेवण करायला काय आज डबे वगैरे नाहीत त्यांचे. आज ते पोहे घेऊन गेले डब्यात. तर मग आज स्वयंपाक जरा उशिरा केला, तरी 9:30 9:45 वाजलेले आहेत आता. कपडे वगैरे धुवून झाले, सगळं आवरून झालं मस्तमध्ये. आता स्वयंपाक पण झाला, आता भांडे वगैरे घासायची आणि भाजी काढायला चालू करायचं. तर असं नियोजन आहे बघा. आज बापू सुतुळे आणायला गेलेले आहेत. ह्यांना काल सांगितलं पण ह्यांना यायला उशीर झालता, म्हणजे 8 वाजल्या होत्या, 8 सव्वा 8, म्हणून नाही नव्हते आणले त्यांनी. तर आज सकाळी बापू गेलेत आणायला, आता येतील. बापू आले की बापूंकडून कापून घ्यायची आणि चालू करायचं. बापू पण आहेत आज. बापू म्हणले मी नाही, बापूंना साखर आणायला जायचे भवानीनगरला. आत्या आहेत. शेताची बाजरी खुरपून झाली आहे. आत्या म्हणल्या आज उद्या 2 दिवसात भाजी काढून घेऊ, परत सोमवारपासून हिऱ्या टाकायचं आहे त्यांना मकेला. आज आहे शिरवाळच आहे तसं, ऊन नाही आहे जास्त. भाजी काढायला मस्त वाटेल वातावरण हो का असं. जोरदार असा पाऊस चालू झालाय. 11 वाजलेले आहेत आता. तर असा पाऊस येतोय हो का, पाऊस चालू झाला, गरगळायला लागलं. असं कामावरून जावं म्हणलं आता, तर पाऊस आला, काय करायचं. चांगलाच आला पाऊस. जेवण करायचं चाललंय. आत्या जेवायला आल्या तिकडं. आत्यांनी चालू बी केलं तर आत्यांना लागली भूक, असू द्या.
तुमचं उरकाना भूक लागली मला. आता कवर थांबते.
11:30 वाजल्या इथं. चिवा शाळेतून आली आपली. हाय.
पार शाळेत आली की.
शाळेत ना आली. चल बस जेवायला चल.
हॅलो.
आणि बाप्पा आलेत सुतळी घेऊन, बापूंला लावलं होतं सुतळी आणाय.
आता घरी आलोय इथं.
आणि बाप्पू अंदाजाने ती सुतळी कापून देते ते एक भाजीची पिंडी बांधून.
हो आता कार बायडे.
सुतळी किती पुरती काय.
हो, भवाननगरला कार.
तिकडून बाय हो का कॅमेरा धरूनच आली हो का, तिचा व्हिडिओ चाललाय.
भवाननगरला वय. बर बर, येईन की येता येता.
भाताचा कुकर घेऊन आली.
ह्यो राजे बरं बोल. हा,
हॅलो, जेवाया म्हणलो.
काय बापू तिला शिकवता पिंडी कशी बांधायची?
ए चल की चिऊ.
होय,
एवढ्या एवढूशी असते.
अगं
तर चला
आला का रे पुरड?
तेवढं बाई.
जेवण करतो.
हा, हे हिशोब कसा आहे,
बरं झालं आला, चांगला.
बस की बाळा.
ह्या मापाने ही अशी मूठ धरायची आणि ही तीन बोट बसली
काय
काय करायचंय?
पाहिजे.
सकाळी माझ्याकडून भांडवून इन्या बांधून घेऊन गेली हो का.
तीन बोट ह्या ह्या ह्याच्यात
हा हा हा.
अशी असं उभी उपटू लागते.
काय
काय रुपयाला पेंडी देते.
नाही ना, काय ऑपरेशनची बाजू.
हा, मी अश्विनीला म्हणलं.
होय, बरं. हा हा
आत्यांना फोन आलाय आणि बायचं चाललंय दाजींचा व्हिडिओ बघायचं.
हा, ठेव.
तर या सगळ्यांनी जेवण कराय. पोरं येणार तरी अजून अनुष्का, ज्ञानू, अण्णा सगळे असे मस्त मध्ये जेवण करणार आहे.
ज्ञानूला अण्णाला बोलवले की.
बाय सगळ्यांना. कसं झालंय, सगळीच आजारी इथं, सर्दी, ताप, डोकं त्याच्यामुळं आणि घसा.
हम्म.
तरी बरेच जण म्हणायचे पालखीला जाणारी माणसं माघारी येणारे आजारी पडत्यात, आजारी पडत्यात.
आणू कुठे गेली? तसं नाही.
पण पालखीवर आल्यापासून तसं होतं या. मग आता काय माहिती, पण पालखीतनं काय खायला आणलं नव्हतं काय नाही, फक्त प्रसाद तेवढा आणला होता.
नाही, तसं काय नसतं. तसं काय नसतं अश्विनी.
नसतं ना
आता आम्हाला का नाही काय झालं, तसं काय नसतं.
काय माहिती.
हम्म. जसं कसं होतं आपल्याला ते आखाडाच्या महिन्यात जाऊ न जाऊ आजारीच पडते ते माणसं.
आकड्याच्या महिन्यात.
हम्म. आकार तळायचा आहे ना आधी तळून काढावा लागतो.
हां हां,
बघू आता म्हणते आज नाही तर उद्या.
द्यावं भाकरी.
आकड तळायचा का?
हम्म.
बर असं द्या. बापूंचं दाखवते की काय चाललंय.
झालं ना तुमचा फोन?
आणि बापूंला आमच्या रुपयाला एक पिंडी उपटायला द्यायची आहे का नाही बापू?
नाही व्यवहाराने.
हां बर
हा, आणि माझ्या तूप आली का नाही 1.5 रुपयाला देणार. हा हा, हसली बघा.
बर चालतंय.
हे अशी पिंडी बांधावं लागती.
हां
तीन बोट बसली ना की माणूस खाली ठेवीत नाही. खाली म्हणजे उचलून हातात घेतल्यावर लगी इकत.
मोठी मोठी. बर
हा, ह्याच्यासाठी अशी पाहिजे.
तुमच्या अंदाजाने बांध.
हा, अंदाजाने.
आणि खरं लागणार आहे का उपटू?
हं?
लागणार आहे.
आता साखरेला जायचं या.
लय काम बापूंला आमच्या.
साखर आणल्यावर मग येणार नाही.
<laughs> नाही नाही आहेत पोरं, हे करतो आमचं आम्ही.
हा हो हो.
असं द्या.
ती केला
तर या जेवायला मग मध्ये.
तो आपण भात केलाय.
हा.
हो केलाय की पोरं आज घरी म्हणल्या पोरांना लागतं.
आज काय भातच भात झाला.
उद्या सुट्टी की.
हा चांगला राईस केलाय मी नफीस तांदळाचा.
अरे लका मग फोडणीचा तरी करायचा का हाताने पांढरा.
अगं उरकायचं, भाजी काढायची भाजी काढायची भाजी काढायची भाजी काढाय 11:30 वाजले तरी चालू नाही केलं. मधीच पाऊस आला आणि बापू गेलेला आमचं येईना 1.5 तास, त्याच्यामुळं
हम्म.
अगं बापू काढू लागायला लागल.
राहिलं. बापू गेले ते बनसोड्याच्या वस्तीवर आले नाही जाता जाता मग
बापू काढू लागणार आहे.
मग काय?
कशाचा बापू काढायला लागतं का.
अण्णा नाही जेवायला ग.
आणि
झालं जेवण. ज्ञानो आली, अण्णा आला. अनुष्का चल की ग.
तिकडे घे सगळं.
चिवा पण जेवली.
तुमचं काय कमीत काय ही डोला ही म्हणजे व्हिडिओ बनवतो.
पीठ काय करते
अनुष्का दमवून गेली आमची. सायकल पंक्चर झालती, ती रेटत आली सायकल. आलं की झोपली का ग?
झोपली नाही.
मग काय
डोकं दुखतंय तिचं.
उठ जेवाय जेवायचं आणि भाजी काढायची काना काना आपल्याला.
माझं नाही डोकं दुखतंय, सकाळी दुखत होतं तिचं डोकं.
हम्म इकडं बघ, भाजी काढायची ना.
सकाळी डोकं काढायची काढायची काढायची, मला पण काढायची.
बर तिला सायकल रेटत यावं लागलं म्हणून त्रास आलाय तिला.
अगं तिचं डोकं पण दुखतंय.
रिटत नाही ती सायकलच पण चालत नव्हती.
चेन पडलेली. काय असू दे आता, रोज काय नाही काय त्यांचं चालूच असतं.
हा?
काय करायचं त्याला.
सायकल काय फेकून आली काय तिकडं?
पण अगं तुला सायकल बस.
नाही घेऊन आली की फेकून येऊन पप्पा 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 सुट्टी देतील का तिला,
पण आणि तुला चेन बसवा येत नाही का?
त्याच्यामुळं आली रेटत ती.
खाऊ दे शेंग आहे की तिकडे.
माझी चेन.